छगन भुजबळ म्हणाले, विखार पसरवणाऱ्या विखेंना सोडणार नाही. राधाकृष्ण विखेंची पहिली प्रतिक्रिया. विखे आला आणि सर्व महाराष्ट्रामध्ये विखार पसरवून गेला, गेला तर गेला पण GR काढला, अशी टीका मंत्री छगन भुजबळ यांनी बीडच्या महाएल्गार सभेत केली. तसेच विखे पाटील हे गरज नसताना मनोज जरांगेंकडे जातात. भाजपाच्या लोकांना मला सांगायचं आहे की तुमच्या लोकांना आवरा, मराठा समाज आणि आमच्यात अंतर पडले, ते अंतर अंतरवालीच्या दरिद्री पाटलामुळे पडलेले आहे. जरांगे पाटील याच्याशी वारंवार भेटीगाठी घेणाऱ्या विखेंना सोडणार नाही, असा इशारा त्यांनी दिलेला आहे. यावर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटले की माझी भूमिका स्पष्ट करायची आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षणाचा विषय केला आहे. भुजबळ ज्येष्ठ नेते आहेत, मी त्यांना आदर करत आलो आहे. सार्वजनिक जीवनात काम करत असताना ओबीसी मराठा वातावरण मला कधी वाटलं नाही. आता 5 कोर्टात जनहित याचिका दाखल झालेल्या आहेत. पुरोगामी महाराष्ट्रात सगळे एकत्र राहतात, सार्वजनिक कार्यक्रम एकत्र करतात. आता दिवाळी साजरी करत आहोत, ओबीसी दिवाळी आणि मराठी दिवाळी असं कधी झालेलं आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
नाही, खरं मला पहिल्यापासून हीच भूमिका स्पष्ट करायची आहे की स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी ती भूमिका स्पष्ट केलेली आहे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण ही प्रक्रिया पूर्ण करतो. आणि त्यामुळे विनाकारण ओबीसी समाजाच्या ओबीसी विरुद्ध मराठा असं का ते निर्माण होतोय मला अजून काही लक्षात नाही येत नाही. असे काही पुरावे आहेत का आपल्याकडे की ओबीसी आरक्षण कमी होतं आहे, जाणार आहे, कमी होणार आहे? हा राईचा पर्वत का उभा राहतो हेच मला कळत नाही. खरं म्हणजे माननीय भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, नेहमी त्यांचा मी आदर करत आलेलो आहे. म्हणजे मला खरं त्यांनी काय वक्तव्य केलं आहे ठीक आहे, काही गैरसमजुतीने त्यांनी केलं असेल, त्यांनी मला कल्पना नाही, परंतु इतक्या वर्षाच्या आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना मी तर कधी असं मला जाणवलं नाही की आपण ओबीसी विरुद्ध कधी मराठा असं काही प्रश्न निर्माण झालेला आहे. सगळे एकत्रच राहतात. म्हणून मला वाटतं आता तर जवळजवळ 5 रिट पिटिशन दाखल झाले आहे माननीय उच्च न्यायालयामध्ये. एक जनहित याचिका दाखल झालेली आहे, सर्वोच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल झालेली आहे. त्यामुळे त्याच्यावर आता अधिक भाष्य करणं, कारण काही भाष्य केलं तर त्याचा कोर्टाच्या कामकाजावर परिणाम होऊ शकतो, कधी कंटेम्प्ट होऊ शकतो. पण शेवटी न्यायालयीन प्रक्रिया ती चालू राहील, त्याला न्यायालयीन प्रक्रिया काय आपण थांबू शकत नाही, तिथे आपली प्रत्येकजण आपली भूमिका मांडणारच आहे. परंतु पुरोगामी महाराष्ट्रामध्ये इतक्या वर्षामध्ये सगळी ज्यावेळी समाजाची माणसं एकत्र राहतात, निवडणूक एकत्र लढतात, सार्वजनिक कार्यक्रम एकत्र करतात, सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण करताना मग तो गणेश चतुर्थीचा कार्यक्रम असेल, दसरा होऊन गेला आहे, आता दिवाळी साजरी करतोय. आता दिवाळी साजरी करताना असं कधी म्हणतो का आपण की आता ओबीसीची दिवाळी आहे, मराठ्याची दिवाळी आहे, असं होत नाही कधी. ही सगळ्या त्यामुळे कधी अशी समाजाचा सण म्हणून कधी साजरा होत नाही. सगळ्या महापुरुषांचे सणसुद्धा आपण जयंती पुण्यतिथी आपण एकत्र साजरी करतोय. ही तेढ का निर्माण होते किंवा तेढ निर्माण करण्याचा का प्रयत्न होतोय, हा खरं मला माझ्यासमोर नेहमी हा प्रश्न आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.